yawal येथील बसस्थानकावर भुसावळहून यावलला येणाऱ्या बसमध्ये जागा सांभाळण्यावरून वाद झाला आणि संपलेला वाद yawal शहरात बस आल्यानंतर पुन्हा उफाळला. एका तरुणाने बसमधूनच शहरात काही तरुणांना फोन केला आणि एकूण दोन मोटरसायकलवर सहा जण तेथे आले व त्यांनी बसमधील एकोणतीस वर्षीय महिला, तिचा भाऊ आणि तिच्या वहिनीला शिवीगाळ करून थेट बसस्थानकावरच मारहाण करून या महिलांचा विनयभंग केला. ही घटना दिनांक सत्तावीस May सोमवार रोजी रात्री आठ वाजता घडली होती. तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात सोमवार दिनांक सत्तावीस May रोजी रात्री अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटाला अज्ञात सहा जणांविरुद्ध विनयभंगसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers एकोणीसशे पस्तीस पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. May Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers Yawal. Yawal शहरात बस स्टँड आहे. या बसस्थानकात भुसावळहून yawal ही बस आली. दरम्यान या बसमध्ये एक एकोणतीस वर्षीय महिला, तिचा भाऊ आणि तिची वहिनी हे तीन जण भुसावळ येथून प्रवास करत होते. दरम्यान भुसावळ बसस्थानकावरून बसमध्ये बसताना जागा सांभाळण्यावरून वाद झाला, मात्र तो वाद भुसावळलाच मिटला होता. असे असताना देखील बस जेव्हा yawal शहरात दाखल झाली तेव्हा बसमधील एका तरुणाने yawal शहरातील काही जणांना मोबाईलवर फोन करून बसस्थानकावर बोलवले. तेथे एका काळ्या रंगाची बुलेट क्रमांक सत्याऐंशी चौतीस हिच्याद्वारे व एक वेगळ्या मोटरसायकलद्वारे असे सहा जण आले आणि त्यांनी एकोणतीस वर्षीय महिला, तिची वहिनी आणि भाऊ यांना शिवीगाळ करून मारहाण केली आणि महिलांचा विनयभंग केला.
तेव्हा या प्रकरणी yawal police ठाण्यात एकोणतीस वर्षीय महिलेने दिलेल्या फिर्यादीवरून सहा जणांविरुद्ध विनयभंगसह विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास yawal police ठाण्याचे police निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक विनोद कुमार गोसावी करीत आहे.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेजरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure R O drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहा तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें eight three two nine five six five nine six zero, nine nine seven zero two eight zero one nine three या फिर विजिट करें हमारा campus modern English medium school Yawal, new Vyasnagar, behind petrol pump, Faijpur road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं modern English medium school Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English medium school Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.